नमस्कार मंडळी, माझं नाव असा SAISH CHAVAN आणि SAISH CHAVAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आज असा 7 सप्टेंबर म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचा आगमनाचा दिवस. तर आता आम्ही चाललो आमच्या गणपती आणू. तर या बघा, आमचं डेकोरेशन झालेला आणि आमका फक्त आमचं गणपती आणूचा. तर आता चला तर मग आपण आता गणपती आणूक जाऊया. बघा, ईशू आणि पप्पा पुढे जातो. आमचो गणपती असा आणि त्या आजोबांच्या घरातलो गणपती हा. ते आजोबा त्यांच्या घरातलो पण गणपती आणूचो हा. पहिले आम्ही त्या आजोबांकडे जाऊन त्यांना बोलावून घेऊन येतो. एकदम गणपती आणूक जातलो आम्ही सगळे. ह्या असा खालच्या आजोबांचा घर. ते खालती राहतात म्हणून आम्ही त्यांना खालचे आजोबा म्हणतो. ते पाना हिडो तयार करून घेऊन येतात. आणि ह्या त्यांचं डेकोरेशन. ही आजी. आता इतके सगळेजण चाललो गणपती आणू. आता डायरेक्ट भेटूया गणपती शाळेत. चला तर मग गणपती आणूक जाऊया. तर ह्यो असा आमचो गणपती.
अगरबत्ती आणलं पेटव होती. पेटव.
ती बघ ते लायटर बघ दादा अडे ना दादा बांधलेला तिकडे वरतना उतरताना शूटिंग करता सरळ जा पुढे. हा, जा. जाऊ ना बघ.
बाबो लागली खय खय लावलं हात लावून हात लावून.
नाका लागली.
हा.
मागे बघा गणपती हा.
दादाचा.
होय, जड आहे. होय. त्या हा पहिला नेऊची असणार रे म्हणजे गाडी गाडी नेणारे सगळे.
गणपती बाप्पा.
रम्या सांग हा.
आता का आता घेतो तुका.
नाही तरी पण
घेऊ काय रे?
चेहऱ्यावर दिसता.
जडा गणपती.
चल पड.
घेऊ बा, घेऊन ते काय ते का?
चल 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 चल. हो. पकडसून ये नाही तर. चल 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 चल.
होतो का?
<laughs>
अडेच नाही, अडेच तडे खांदी.
हो रे, एकदम जाम झाला.
त्याका आत घेऊ.
चल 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 चल, एकदम हळू हा, एकदम हळू. ए चला चला. अरे.
खाली होतो या.
उतरा बाबा.
याने पकडा.
म्हणजे हाताच्या पाया पडला.
त्याच्या पाया
याच्या पाया पडला.
त्याच्या
आमचो गणपती घरात आणलेलो हा.
गणपती.
हे बघा, गणपती आणणारे माणूस रमेश काका. जड गणपती आपण घेऊन इले.
हा, तुझ्यावर खाली.
अरे बाबा.
मी धरतो, सोड.
हे धरतो ना?
हो.
माझं या पडता.
थांब, खाली खाली.
घेतलं कोण?
थांब थांब थांब.
एका बाजूक जाता रे थोडे.
अरे होय रे.
रम्या.
याला खा मी.
आता हळू खा, थांब, काय करू?
लाईट लाव गो, लाईट लाव.
हातो मोठो
हे ना गणपती आणून भारी वाटतं.
पण हे ज्याच्यात ते असतात ना रे.
नाही पण एका मोठोच झालो रे.
नाही, जड खूप आहे गणपती.
जडच जाते, उचलतं जात.
मोठो नाही आहे गणपती.
गणपती मोठो नाही हा.
गणपती मोठो नाही पण ओलो असतात किंवा ह्या
बोललो गणपती.
पण कसं कसं मग तो इतकेच तुला पाच दिलं का?
अरे दर वर्षाचा गणपती होतो.
हे गण्या, अजून बघ, श्रीकृष्ण राजा राजाच्या बरोबरचा येऊ.
अरे, अरे,
नाही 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 नाही, भवानीच्या घरी येऊ.
कशा रीतीने चव्हाणांचा गणपती आलेला आहे, वैभव चव्हाणांचा.
हा अजून ए इन्या, बरोबर आहे.
हे मी येतोय गणपती आणू.
स्ट्रेट करून
इन्या. इन्या.
थांब थांब, येतो आम्ही. चललो आपण, चललो.
चल, आमचं
आता आम्ही चाललो या खालच्या आजोबांचो गणपती आणू.
नंतर सारखं यावं.
आणि अथर्व दुर्वा काढतो.
मी नाही आणणार.
तूच काढतो. असं ते आजोबांचो गणपती.
हात वर.
हे बघ, पकडलं हा.
हे पेढी गावली.
पेढी घात.
धरला ना?
हे मंदार रे, थांब.
हा, बरोबर.
काय आला? भेट तू आज औषध सांगतो. घेऊन जा का डॉक्टर? चतुर्थीला का डॉक्टरकडे जाऊया. आधी जातो, चतुर्थी जातो ना.
एकदम बोलू हा.
काय करतो तो गडगड सगळं.
काय आला आज? अजून काय विनय, चप्पल काढू काय? काढतो काय?
नको नको नको.
हा?
ह्यो आमचो दुसरो युट्यूब वालो.
सुरेश भाऊ.
घरात
तो सांगता गाडी
नितीनाकडे आहे, नितीनाकडे.
कल्टी मारले ना.
नितीनाकडे आहे.
आमच्याकडे नाही म्हणता. टेम्पो बघता.
तुमचा टेम्पो बघता एका सांगलेला शिंदे नितीनाक सांगलेला.
तुका आग झाली नाही नेऊ लागलं गणपती.
हो, मग रात 4 दिवस तरी सांगत राहा.
हे शूटिंग आले पुढे.
हे शूटिंग वाले पुढे हा, आमका खाली काढू.
कसो गणपती होय?
शूटिंग येतो ना याची.
त्यांचं गणपती मित्र थांबले हो. पाच लोकांनी वाट बघतो, पडण्याची वाट बघतो. नको पाठी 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 जातो असतो.
उडावला रे.
उडवा दे. पडत तर बघू, फक्त पडत तर बघू. त्यांना सांग त्यांचा गणपती ह्यांच्या गावात. हे अशोक, तो टेम्पो गावाचो नाही तसो. अरे त्यांचो का? हा ताच सांगतोय. मग दोघांनी अर्धवडी अर्धवडी हाणलो का आला.
Bye bye.
पाटी बघ.
हे बघ बाजूला.
अरे पेचाल पडलो आता. ऐकलं?
ये ढपल्या काय टाकलं? खयचे घेतात हे?
आजोबांचो गणपती आम्ही घेऊन इलाव त्यांच्या घरात आगत. आजी पुसून गेली.
आता वैभव चव्हाण मागावून चालले आहे का नाही काय चांगलं? हो. आणि बावली गणपती सांगितलेला आहे, बावली गणपती आणलेला आहे का नाही सांगलं?
टायमा दिलो काका.
पाटी किती होय?
टायमात दिलो ना.
काय हो, पाटी किती होय तुमका?
मागे झाले ना.
गणपती डोक्यात घेतल्याच्या सांगत त्या आता प्लॅस्टर झालेला नाही आवडता. एका सांगले गणपती तुझ्या बरोबरान पैसे दे, प्लॅस्टर करून ते.
हा. तू मागे बोललेलंस ना, बावली.
चहा तर आज पित नाही.
बाबा, तुका जगाचा जगाचा तुका.
आणलेली आहे. पहिलो पंखो लावा म्हणजे.
काय हवा गरम आता हो.
थंयच बसा ये.
थांब चाय.
ठेवू नको खाली.
डायरेक्ट घेऊन दे, डायरेक्ट घेऊन दे. त्यांच्या पाटाक या ना.
बस बस, एकाच्याच चला, सगळ्यांनी व्हायचं झाला म्हणजे बरोबर पडतं.
म्हणजे चौघांनी धरा.
हे धरा रे, पण धरा.
अरे मी धरला मग.
असं बघा, धरा.
चार कोणानी चौघ.
चार जण हो.
तू सारख्या गुडघ्या तू धरूक लाग पुढे.
सगळ्यांवर डिवाइड.
जातो, जातो. हा?
जातो जातो ना.
जातो. येता येतात ना.
सोडतो, सोड, सोडा.
दोघांना दोघांना जायला नाही लागणार.
हात लाव बाबल्या.
होय होय. आता सरका वा. आता ढकलू नको, सरका वा.
जाऊ दे, जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे तुम्ही, जाऊ दे बरं.
सरका, जाऊ दे, जाऊ दे.
आता होय तसं वा.
त्या कंटीच्या तरी समोर या हे.
अरे मांडला तुम्ही.
तर मित्रांनो, आमचे सगळे गणपती आणून झालेले आहेत. तर ह्यो बघा आमचो गणपती. कॅमेऱ्यात तुमका जरा उलटो दिसता. तर ह्यो व्हिडिओ आवडला असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की ह्यो व्हिडिओ कसो झालो हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.